तुम्हाला एक विनंती करतो की मला कदाचित बोलता नाही आला किंवा मी जरी बोलायला चुकलो तर मला एक आपला भाऊ, आपला मुलगा किंवा एक रस्त्याचा भिकारी समजून तुम्ही मला माफ कराल. कारण मला डोळ्याने न दिसण्याच्या कारण मी शाळा वगैरे शिकलो नाही, तर मला लिहिता वाचता येत नाही, म्हणून अशी विनंती करतो. हां, आजच्या आज 17/12/2023 रोज रविवारला चंद्रपूर इथे शाळा बचाव समितीच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि मला या कार्यक्रमामध्ये घेऊन आलेले आमचे सर रेणुकादासजी उभाडे आणि त्यांचे सहयोगी, त्यांच्यामुळेच या कार्यक्रमामध्ये मला यायला मिळाला आणि मला बोलायला मिळाला. सर, माझ्या गावामध्ये शाळा आहे, खेड्या गावामध्ये जंगलात, तिथं 20 मुलांची पटसंख्या आहे आणि त्याच्याजवळच गाव झेंडीटोला आहे, तिथं शाळा नाही. तिथलं मुलं माझ्या गावाला शिकायला येतात, पण ते 3 किलोमीटरवरून त्याचे आई वडील जंगलाची रस्ता कसे कसे आणून देतील? आणि BJP सरकार म्हणते का शाळा बंद करावा, जिल्हा परिषद शाळा बंद करावा. मग आमचे गोरगरिबाचे मुलं कोठी जातील शिकावाले? शेतकऱ्याचे मुलं, कास्तकाराचे मुलं. डॉक्टराचा मुलगा डॉक्टर होईल, इंजिनियराचा मुलगा इंजिनियर होईल, शिक्षकाचा मुलगा शिक्षक होईल आणि कास्तकाराचा मुलगा शिक्षक नाही होऊ शकत का सर? आमच्यासारखे गरीब लोकांकडे पैसे नाही, तर आमचे लेकरा शिक्षणापासून वंचित राहतील का नाही साहेब? तर मी म्हणतो शाळा बंद नाही झाल्या पाहिजे. मी जरी नाही शिकलो तर का झाला, माझा भाऊ बन, माझ्या आई वडील, माझ्या प्रत्येक गरिबाचा मुलगा शिकायला पाहिजे आणि शिकून शिकून पुढे वाढायला पाहिजे. मी जे काही बोलतो ते तुम्ही ऐका आणि ऐकून ऐकण्यापुरतीच मर्यादित राहू नका, याच्यावरती तुमची प्रतिक्रिया द्या. माझ्यासोबत जे आले आहेत त्या मित्रांना माझी विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ कव्हर करा, व्हॉट्सअप म्हणजे फोटो काढा आणि माझ्या गावचे शिक्षक, सरपंच आणि माझ्या गावच्या जनतेला दाखवा की महेश उईके आमच्यासोबत परिषदच्या कार्यक्रमाला आले होते म्हणून. का माझ्यासोबत परिषदच्या कार्यक्रमाला महेश उईके आले होते म्हणून सांगा. माझी एक विनंती आहे, जिकडे जेवढे बी लोक मला ऐकू शकतात तेवढे ऐका. मी कोणत्याच कार्यक्रमा होईल, कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या तालुक्यात नाही, महाराष्ट्रावर कोठेही, मी केव्हाही मला फोन करजाल, मी येऊ शकतो, मी येईन. फक्त मला घेऊन येणारा व्यक्ती पाहिजे. मी जेवण खावांसाठी, चाय पाण्यासाठी कोणाला त्रास देणार नाही. मला मिळेल तर ठीक, नाही तर ठीक. पण जिथं जिथं कार्यक्रम होईल हा जनजागृतीच्या शिक्षण बचाव परिषद समितीमार्फत, तिथं तिथं मी जाईन आणि जो व्यक्ती मला घेऊन जाईल त्याच्या खूप मी आभार. आणि ज्या लोकांनी मला इथे बोलवला, मला बोलण्याची संधी दिला, त्याचा मी धन्यवाद करतो. माझ्या जरी बोलायला काही चुकला असेल तर मला माफ करा. मी एक कोणीच नाही, मी एक साध्या रिवाजमध्ये एक ग्रामपंचायत सदस्य आहे, तो पण कोणत्याच पक्षाचा नाही.